मागासवर्गीय आयोगात सगळे सदस्य मराठा भरले, आयोगाचा अहवाल बोगस, प्रकाश शेंडगे यांचा आरोप. राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत बोलवलेल्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देणार कायदा विधिमंडळात पास करण्यात आलेला आहे. दरम्यान ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी सरकारने पास केलेल्या कायद्यावर टीका केली आहे. शिवाय त्यांनी मराठा आरक्षणावरून सरकारवर अनेक आरोप केलेले आहेत. मागासवर्गीय आयोगामध्ये सगळे मराठा सदस्य भरून शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली चुकीच्या पद्धतीने हा अहवाल तयार केलेला आहे, असा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केलेला आहे. मागासवर्गीय आयोग बोगस आहे. दहा टक्के आरक्षण तुम्ही मराठा समाजाला देत आहात, मात्र ते कायद्याच्या चौकटीत टिकणार का, असा सवाल प्रकाश शेंडगे यांनी केला आहे. या विधेयकासंदर्भात राज्य सरकारने स्पष्टीकरण देणे अपेक्षित आहे. जर आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरती जात असेल आणि मराठा समाज जर मागासवर्गीय आहे असे तुम्ही म्हणत असाल तर ओबीसी समाजातून आरक्षण देण्यास आमचा विरोध राहील, असं प्रकाश शेंडगे यांनी नमूद केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.